कुटवाडात ऊसाच्या लागणीला सुरुवात, एफ आर पी वाढली, कांड पुरायचं, कारखान्याला घालवायचं सरकारनं झक्कास केलं. कुटवाड येथील शेतकऱ्यांनी ऊस शेतीला पसंती दिली आहे. येथे पुन्हा ऊसाचं कांड रानात पुरलं जात आहे. कुटवाडचा शेतकरी मधल्या काळात ऊसाला दर मिळत नसल्यानं या शेतापासून बाजूला गेला होता. अगदी साखर कारखानदार व ऊस दरासाठी आंदोलन करणाऱ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजीपाला पिकवला होता. काही शेतकऱ्यांनी ऊसाचा ऊसात फायदा नसल्यानं वाळू काढण्यासाठी शेती वाळूच्या वाहतुकीसाठी भाड्याने दिली होती. पण देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. एफ आर पीच्या रकमेत अडीचशे रुपये वाढ झाली आणि कुटवाडच्या शेतकऱ्यांनी पुन्हा ऊसाचं कांड पुरायला सुरुवात केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी कुटवाडहून ऋषिकेश बावचे.
काकासाहेब पांडुरंग पाटील, कुटवाड. पावसाचं प्रमाण चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे ही ऊस लागण चालू केलेली आहे.